माझं नाव राखी जाधव. माझी आई आज माझ्या घरी दुपारी सुखरूप घरी आले असल्यामुळं मी तिला लगेच आपलं क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तिचं म्हणणं असं आहे की तिला खूप म्हणजे अधिकारी लोकांकडून त्रास होत होता, त्यामुळे आता तिलाच तुम्ही समक्ष विचारून घ्या.
एवढी टोकाची भूमिका का घेतली आपण?
मी आमरण उपोषण करत असताना जिल्हा परिषदमध्ये मला UC Bhondwe यांचा कॉल आला रात्रीच्या 11 वाजता, 10:45ला. त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर कॉल केला की तुम्ही इथं आमचे फोटो का लावले, आणि धन्वंतरीनं पण मला धमक्या दिल्या का तुम्ही आमचे फोटो काढा, नाही तर आम्ही तुम्हाला तुमचं काय करू.
ते बघून घेऊ.
त्याच्यानंतर ते बघून घेऊ.
त्यामुळं तिला मानसिक त्रास झाला असल्यामुळं.
मला त्याच्यामुळं मानसिक ताण झाला. ते मुळे जोगेसरीचे त्यांनी पण मला धमक्या दिल्या की तुम्ही पैशासाठी इथं हे लोक बसलेले आहे, यांचा खेळ असतो. माझं कुठे पण चौकशी करा माझ्यावर. मी काही त्यांना म्हणजे असं काही मी तर चुकलं माझं.